Ratnagiri येथील उद्यमनगर राजापूरकर कॉलनी जन्नत प्लाझा या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये शुक्रवारी रात्री अकरा तीसच्या दरम्यान भला मोठा अजगर मेन गेटमधून शिरताना बॅ वॉचमॅन हुसेन मुल्ला यांच्या निदर्शनास आले. नुकतेच आलेले बिल्डिंग र मधील रहिवासी इब्राहिम यांनाही अजगर दिसून आला. सर्व रहिवासी पार्किंगमध्ये जमा झाले. एकच घबराट निर्माण झाली. इब्राहिम यांनी आपल्या मित्रांच्या साहाय्याने कारवांचीवाडी येथील सर्पमित्र यांना बोल बोलावून घेतले. सर्पमित्र येईपर्यंत वॉचमॅन हुसेन यांनी अजगराच्या हालचालीवर नजर ठेवली होती. अथक अर्धा तासाच्या परिश्रमाने त्या महाकाय अजगरावर नियंत्रण करण्यास सर्पमित्र यांना यश आले. जन्नत प्लाझाचे रहिवासी यांनी सुटकेचा निश्वास सोडला. सर्पमित्र व त्यांचे सहकारी या सर्वांचे कौतुक करून त्यांचे आभार मानले. एक महाकाय अजगराला जीवदान मिळाले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.